श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीच्या तयारीला वेग, मतदार जनजागृतीसाठी विविध उपक्रम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात राज्यस्तरीय इंद्रधनुष युवा महोत्सव आणि पैठण इथं नाथषष्ठी सोहळा.
या आणि इतर घडामोडींविषयी ही माहिती.
लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला असून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 13 मे रोजी मतदान होणार आहे. जिल्ह्यात 18 एप्रिल रोजी निवडणुकीची अधिसूचना जारी करण्यात येणार असून 25 एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी ही माहिती दिली. 26 एप्रिल रोजी अर्जांची छाननी होणार आहे, तर 29 एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येणार आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन सज्ज असून सर्व प्रकारच्या उपाययोजना करण्यात येत आहेत. टपाली मतदानाची प्रक्रिया राबवण्यासाठी सूक्ष्म नियोजन करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले. या संदर्भात झालेल्या प्रशिक्षण वर्गात ते बोलत होते. अन्य एका बैठकीत बोलताना स्वामी यांनी ग्रामीण तसंच शहरी भागातल्या महिला बचत गटांच्या सदस्यांना मतदान जनजागृती उपक्रम स्वीपमध्ये सहभागी करून घेण्याचे निर्देश दिले. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी केंद्र आणि त्या ठिकाणी निर्माण करावयाच्या सुविधांचा देखील जिल्हाधिकाऱ्यांनी आढावा घेतला. उन्हाळ्याचे दिवस असल्यानं आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात, सुरक्षा यंत्रणा, संदेशवहन यंत्रणा, इंटरनेट आदींची उपलब्धता करावी असे निर्देश त्यांनी दिले. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 187 सहाय्यकारी मतदान केंद्राच्या प्रस्तावास निवडणूक आयोगानं मान्यता दिली आहे. त्यामुळे आता जिल्ह्यातल्या मतदान केंद्रांची संख्या 3085 झाली असल्याची माहिती उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके यांनी दिली. जिल्ह्यात मतदानासंदर्भात जनजागृतीसाठी विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी पैठण इथं महिला मतदारांच्या मेळाव्याला संबोधित केलं. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी महिलांनी स्वतः मतदान आणि मतदार जागृतीसाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. महिला मतदारांच्या लहान बाळांना सांभाळण्यासाठी पाळणाघराची व्यवस्था मतदान केंद्रांवर करण्यात येत असल्यामुळे महिलांनी चिंता न बाळगता मतदान करावं असं ते म्हणाले. मतदार जनजागृतीचा भाग म्हणून औरंगाबादमधल्या विधानसभा मतदारसंघात एक अनोखा प्रयोग करण्यात आला. जवळपास 126 शाळांमधल्या इयत्ता 5वी ते 9वीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना पत्र लिहून मतदान करण्याचं आवाहन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात राज्यस्तरीय इंद्रधनुष युवा महोत्सव पार पडला. राज्यपाल तथा कुलपती रमेश बैस यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. विद्यार्थ्यांनी अभ्यासासह क्रीडा संस्कृतीच्या माध्यमातून समाज आणि देशासाठी महत्त्वपूर्ण योगदान द्यावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. प्रख्यात अभिनेत्री तथा लेखिका सोनाली कुलकर्णी यांच्या उपस्थितीत या महोत्सवाचा समारोप झाला. या महोत्सवात 24 विद्यापीठांच्या 875 विद्यार्थ्यांनी 30 कला प्रकारात आपली कला सादर केली. स्पर्धेमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या छत्रपती संभाजीनगर तालुक्यात 14 तर सोयगाव तालुक्यात 4 अशा 18 महसूल मंडळात गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आला असून अन्य तालुक्यांमधल्या 50 महसूल मंडळांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्यात आली आहे. अशा गावांमध्ये दुष्काळी उपाययोजना तसंच सवलती लागू करण्याचे आदेश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले आहेत.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या विक्रमी करवसुलीबद्दल आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी सर्व अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांचं अभिनंदन केलं. नव्या आर्थिक वर्षात 500 कोटी करवसुलीचं उद्दिष्ट निर्धारित करून काम करण्याचं आवाहन त्यांनी केलं. महानगरपालिकेनं गेल्या आर्थिक वर्षासाठी मालमत्ता कर तसंच पाणीपट्टीचं एकूण 480 कोटी रुपये करसंकलनाचं उद्दिष्ट ठेवलं होतं. त्यापैकी 182 कोटी 78 लाख रुपये महसूल वसूल करण्यात मनपाला यश आलं. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेनं 2015मध्ये स्थापन केलेल्या 10 सफाई कामगारांच्या स्वच्छतारत्न बचत गटानं केलेल्या शहर सफाईच्या उत्कृष्ट कामाची दखल घेत प्रसिद्ध चित्रपट अभिनेते अमिताभ बच्चन यांनी या गटाचा गौरव केला आहे. बचत गटाच्या माध्यमातून शहर सफाईची कामं करत आपली आर्थिक उन्नती साधलेल्या या गटाला प्रोत्साहन देण्यासाठी बच्चन यांनी 10 स्वच्छता यंत्रसामग्री वाहनांसह भेट दिली. पैठण इथं संत एकनाथ महाराज यांचा 245वा नाथषष्ठी उत्सव उत्साहात भक्तिभावानं पार पडला. राज्यभरातून आलेल्या शेकडो भाविकांनी गोदावरी पात्रात स्नान करून नाथांच्या समाधीचं दर्शन घेतलं. यावेळी मानाच्या दिंड्यांची मिरवणूक काढण्यात आली. यंदाचा समाधी सोहळा नाथांचा चतुशतकोत्तर रौप्य महोत्सवी सोहळा असल्यानं मंदिरावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली. छत्रपती संभाजीनगर इथल्या औरंगपुरा भागातल्या नाथ मंदिरातही भाविकांनी नाथांचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. नाथ वंशजांच्या हस्ते काल्याच्या प्रसादाची हंडी फोडून यात्रेची सांगता झाली.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.